येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. बीबी दारफळच्या शेतकऱ्यांनी गोकुळ शुगर्सची जिरवली, FRP घेतलीच.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
संघर्ष केला की यश मिळतंच, हे आज उत्तर Solapur तालुक्यातील बीबी दारफळ गावच्या 56 शेतकऱ्यांनी Solapur जिल्ह्याला दाखवून दिलं. ऊस कारखान्याला घेऊन गेल्यानंतर 15 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे जमा करावेत हा FRPचा कायदा सांगतो. राज्याचे बडे मंत्री आणि नेते आमच्या खिशात आहेत, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांपासून ते साखर आयुक्तांपर्यंत कोणीच आमचं वाकडं करू शकत नाही, अशा थाटात हे साखर सम्राट वागतात. वारंवार आदेश देऊन आणि आंदोलनं होऊन देखील अनेक कारखान्यांनी शेतकऱ्यांची FRP दिली नाही. शिवाय गाळप परवाने नसताना ऊस गाळप हंगाम सुरू केला. बीबी दारफळमधील सुमारे 56 शेतकरी गेल्या वर्षभरापासून गोकुळ शुगर्सच्या व्यवस्थापनाला FRP रकमा देण्यासंदर्भात वारंवार जाब विचारत होते. मात्र टोलवाटोलवी आणि खोटी आश्वासनं देऊन कारखान्याकडून वेळ मारून नेली जात होती. मात्र यावेळेस FRPचे पैसे जमा झाल्याचा मेसेज मोबाईलवर आल्याशिवाय आंदोलन माघार घ्यायचं नाही असा निर्धार घेऊन बीबी दारफळच्या शेतकऱ्यांनी धोत्रीचा कारखाना गाठला. हे आंदोलन होऊ नये यासाठी चेअरमन दत्ता शिंदे यांच्यासह त्यांचे व्यवस्थापन प्रयत्न करत होते. मात्र त्या शेतकऱ्यांनी 10 वाजता आंदोलन सुरू केलं. अखेर गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे यांनी शेतकऱ्यांसमोर हात जोडले आणि 3 वाजेपर्यंत 56 शेतकऱ्यांचे FRPचे पैसे जमा केले. त्यानंतरच हे आंदोलन थांबवण्यात आलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवावर मनमानी करणाऱ्या गोकुळ शुगरला बीबी दारफळच्या शेतकऱ्यांनी नमवलं. हे आंदोलन डॉक्टर प्रवीण ननवरे, डॉक्टर अभिजित साठे, अरुण बारसकर, समाधान साठे, विजय साठे, रोहित साठे आदी शेतकऱ्यांमुळे यशस्वी झालं. दमाणीनगरकडे जाणारा रेल्वे ब्रिज पाडला जाणार असल्यामुळे Solapur शहरातील 54 मीटर रस्त्याचं अर्धवट राहिलेलं काम 6 डिसेंबरपर्यंत पूर्ण करा अशा आयुक्तांनी दिल्या सूचना. मात्र काम पूर्ण होणं मोठं आव्हान. उद्या बळीराम काका साठे राष्ट्रवादी अजित पवार गटात करणार प्रवेश. अजित पवार यांच्या वडाळ्यात होणाऱ्या उद्याच्या भाषणाकडे जिल्ह्याचं लागलं लक्ष. राज्यभरातील महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादींवर हरकत नोंदवण्यासाठी 27 नोव्हेंबर ही अंतिम तारीख. शिक्षक पात्रता परीक्षेत कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार झाला नाही, निकाल वेळेवर लागणार अशी शिक्षण आयुक्तांनी दिली माहिती. संविधान दिनानिमित्त Solapur शहरात रॅली, रक्तदान शिबिरं तसंच विविध कार्यक्रम झाले संपन्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय संविधान.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
महापूर आणि अतिवृष्टीमुळे Solapur जिल्ह्यात झेडपीच्या 754 मालमत्तांचं झालं नुकसान. शासनाकडे 255 कोटी रुपयांची सीईओ कुलदीप जंगम यांनी केली मागणी. Solapur शहरातील 2 टोळ्यांमध्ये समाविष्ट असलेल्या 7 गुंडांना पोलीस आयुक्तांनी 2 वर्षांसाठी केलं तडीपार. सोलापुरातील बाळे येथील खंडोबा यात्रेस आजपासून झाली सुरुवात. रात्री निघणार पालखी मिरवणूक, नंदीध्वज मिरवणूक. Maharashtra राज्यातील 34 जिल्ह्यांसाठी आशियाई बँकेकडून 3569 कोटी रुपयांचं कर्ज रस्ते काम करण्यासाठी मिळणार. राज्यातील शाळांमध्ये तिसरी भाषा पहिलीपासून की कोणत्या इयत्तेपासून आणि कशा प्रकारे लागू करायची या संदर्भात निर्णय घेण्यासाठी शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समिती शुक्रवारी मुंबईत साधणार संवाद.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
जे संविधानवादी आहेत ते राष्ट्रवादी आहेत, जे मनुवादी आहेत ते देशाचे विघटक आहेत, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. मुंबईत 11 लाख दुबार मतदार, निवडणूक आयोगानं केलं मान्य. एका व्यक्तीचं नाव तब्बल 103 वेळा, ठाकरे बंधूंचा दावा ठरला खरा.
252 कोटींच्या ड्रग्ज प्रकरणात बॉलिवूड अभिनेता सिद्धांत कपूरची 5 तास चौकशी. दुबईतील आरोपीच्या जबाबानंतर मुंबई पोलिसांनी बजावलं होतं समन्स. अंजली दमानिया म्हणाल्या, अमेडिया कंपनीशी संबंधित जमीन गैरव्यवहारात अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांची भागीदारी आहे. 24 तासात अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे, अन्यथा मी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेणार. ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे म्हणाले, राज्यात 50% आरक्षण लागू झालं तर भविष्यात ओबीसींचं राजकीय आरक्षण शून्यावर येईल.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांचा आवाज दाबण्याचा सातत्यानं प्रयत्न, भाजपकडून जातीय संघर्ष तयार करत सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांची भाजपवर टीका. शेअर मार्केट गुंतवणुकीच्या आमिषानं ज्येष्ठाची 15 लाखांची फसवणूक, सायबर चोरट्यांकडून ऑनलाईन फसवणूक, कोथरूड पोलिसांत गुन्हा दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हैदराबाद येथील Safran Aircraft Engine Services India प्लांटचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केलं उद्घाटन. भारताला व्हाईट वॉश देत दक्षिण आफ्रिकेनं भारतात तब्बल 25 वर्षांनंतर कसोटी मालिका जिंकली. टीम इंडियाचा 408 धावांनी पराभव.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.